गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर इथे मी तयार झाले स्वराजला सकाळी सकाळी शाळेमध्ये सोडायला आणि स्वराज इथे छान असा तयार होतोय, केस बीस विंचरतोय, पावडर पण लावतोय. बघा असं कोण पावडर लावत असेल का, पण तो लावतो. त्यानंतर मी त्याला शाळेत सोडून परत आली घरी. पण सकाळी सकाळी शाळा असली की छान असा आपला मॉर्निंग वॉक पण होतो. मग घरी आल्यावर एक भाजीवाल्या काकी आल्या होत्या,
त्यांच्याकडून दोन जुड्या भाजीच्या घेतल्या लाल माठाच्या, कारण बिल्डिंगमध्ये बऱ्याचशा बायका दर दिवशी येतात भाज्या विकायला. मग आम्ही अशाच भाज्या ताज्या विकत घेतो, बाहेर असं जात नाही मग. त्यानंतर मग भूक लागली छोटी म्हणून मी खोबऱ्याची वडी खाल्ली आणि मग भाजी नीट करायला घेतली. आणि मला गोष्ट भाजीबाबतीत एक गोष्ट सांगायची, ती मी शेवटी तुम्हाला सांगेन, नक्की ऐका. त्यानंतर भाजी निवडायला घेतली आणि खूप लांब सडक भाजी होती, पण ती बऱ्यापैकी कोवळी होती, अशी जून नव्हती भाजी. लाल माठ भाजी मला आणि स्वराजला खूप आवडते आणि लेकीला माझ्या पालेभाज्या म्हटलं की नाक मुरडते सरळ, त्याच्यामुळं मग ती जास्त काही पालेभाज्या खात नाही, आम्ही दोघंच पालेभाजी खातो.
इथे माझी पालेभाजी नीट करून झालेली आहे आणि मी देठ असेच वाया नाही घालवत, थोडे थोडे पाला म्हणजे काय काय जणांना सवय असते की फक्त पानं घ्यायचे आणि देठ टाकून द्यायचे, पण मी तसं करत नाही. मी जिथं राहायची ना त्या काकींनी मला आयडिया दिली की देठ कसे ते वापरात आणायचे. देठ असतो ना की ते दो देठ कट केल्यानंतर जे कवर येतं ना ते कवर असं ओढून काढायचं, त्याचं मी तुम्हाला दाखवले बघा. म्हणजे भाजी पण चवीला चांगली होते, कारण सगळा अर्क त्या देठामध्येच असतो भाजीच्या खरं तर. तर मी ते भाजीसाठी तेल गरम करून त्याच्यामध्ये भरपूर लसूण आणि मिरच्या टाकायच्या आणि छान अशा भाजून घेऊन त्याच्यामध्ये पालेभाजी ॲड करायची. पण पालेभाजीमध्ये मीठ लगेच कधीच टाकायचं नाही, थोडीशी शिजत आली की मी मीठ टाकायचं, कारण का एकदा मी फसली होती, म्हणजे माझं नवीन लग्न झालं तेव्हा ना भरपूर सारी पालेभाजी दिसली, म्हणजे कढईमध्ये वाटली म्हणून मी त्याच्यामध्ये भरपूर सारं मीठ टाकलं आणि ती खारट झाली, पण बिचाऱ्या सासऱ्यांनी ती तशीच खाल्ली. पण आत्ता मी चांगलं म्हणजे मला आता अनुभव आला आहे इतक्या वर्षात की पालेभाजी थोडी शिजत आली की मग मीठ टाकायचं, पण झाकण त्याच्यावर फार वेळ ठेवायचं नाही, का तर त्याच्यामध्ये भरपूर पाणी होतं. मग थोडं नंतर झाकण काढून छान अशी ती आटवून घ्यायची आणि मस्त अशी भाकरीसोबत खायची. या व्हिडिओमध्ये मला एवढंच सांगायचं होतं की पालेभाजीचे देठ कसे वापरात आणायचे ते तुम्हाला मी दाखवले. चला तर मग बाय.